मी आज त्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या इथे ना विडियमचं मला त्या शारदा स्टीलने सांगितलं होतं की मॅडम तुम्ही आमचा स्टॉल बघून या, म्हणून मी आली आहे. तर यांनी इथे सातशे वॉटचं करून दाखवलंय काय काय, जसा मी एक डेमो दिलाय. मला ते हजारचं करून दाखवा ना जरा, लावा ना, शक्य झालं तर. इथे बघा, हे सातशेचं जर घेतलं ना तर त्याचा बेस एकदम छोटा आहे, म्हणजे कॉम्पॅक्ट आहे. आणि जर ज्यांना मोठं हवं आहे तर थाउजंड सी सीचं जर मोटार घेतली तर ती जरा अशी मोठी दिसते. इवन ह्याच्यात सातशे आहे, राईट? एक सातशे थाउ टस्कर is thousand. थाउजंडचं आहे कसं ओळखायचं?
इथे फक्त तिथे टस्कर लिहिले ते.
ओके, टस्कर असलं की थाउजंड. आणि हे
टस्कर प्रो एडीसी आहे.
हे काय आहे? टस नाही, म्हणजे त्याची वॉट्स किती आहेत?
Tusker pro A D C seven fifty watt.
हे सेवन फिफ्टी आणि जिथे टस्कर आहे हां, हे हे यांच्या दुकानात तुम्हाला मिळू शकतं शारदा स्टीलमध्ये.
आपण ज्याचा डेमो केलाय ना madam, that is a Tusker Pro A D C.
तर ज्या कोणाला हवंय ते तिकडे जाऊन घेऊ शकतात. आणि याची काय किंमत असेल थाउजंड वॉटची?
थाउजंड वॅटचं जो आहे, आता आपण ऑफर चांगली चालवतोय. तेवीस हजार सातशे अकरा प्राइसिंग आहे, सोळा हजार रुपये प्राइसिंग आहे.
हां
आपण कुठलाही एक्सचेंज वगैरे केला, you get it for nine thousand five hundred only.
हां, Tusker म्हणजे थाउजंड वॉट्सचा किती केवढ्याला मिळेल?
Thousand वॅटचा फूड प्रोसेसर आता नऊ हजार पाचशेला आपल्याला.
नऊ हजार पाचशे. आणि तो साडेसातशेचा आहे तो
साडेसातशे वॅटचा घेतला, चौदा हजार रुपये प्राईस आहे, एक्सचेंज करून आठ हजार सातशेला बसतं.
हां आठ हजार सातशेला. पण तो फूड प्रोसेसर आहे, राईट?
हो, फूड प्रोसेसर अख्खा.
आणि सा कुठला?
आणि तुमच्या कस्टमर्ससाठी जर तुमचा रेफरन्स दिला, will be giving a blender at only rupees five hundred.
हां हां Okay okay, blender.
अठराशे रुपयाची कॉस्ट आहे याची.
हम्म हम्म
याच्यासोबत तुम्हाला फक्त पाचशे रुपयाला भेटेल.
सो हा हा जो ज्याचा बेस मोठा आहे तो टस्कर आहे, म्हणजे थाउजंड what.
टस्कर आहे, टस्करमध्ये थाउजंड वॅट्स आणि सेवन फिफ्टी वॅट्स दोन्ही मॉडेल्स आहे.
ओके, पण ऐका ना, हे टस्करचं मॉडेल आणि तुमचं तिकडचं हे साडेसातशे वॉटचं मॉडेल, यात फरक काय आहे?
सेवन फिफ्टी वॅट्समध्ये डायसिंग ऑप्शन. फरक ह्याचं डिझाईन आहे हत्तीच्या दातावरनं इन्स्पायर केलेलं आहे, म्हणून स्टॅबिलिटी राहते मोटरला एक्स्ट्रा.
ओके, डिझाईन मध्ये फरक आहे का? हम्म ओके. आणि हे ते सातशे पन्नास आणि हे सातशे पन्नास सेमच आहे का?
हो, कलर्स आहेत ह्याच्यात, तीन कलर्स आहेत, ब्ल्यू, गोल्डन आणि ब्लॅक.
आणि हे फूड प्रोसेसरच आहे? हा, नाही, पण ह्याचं डिझाईन वेगळं आहे यात,
हे इकॉनॉमिकल कॉम्पॅक्ट मॉडेल आहे.
पण सेवन फिफ्टी वॉटच आहे.
हां, फक्त चार भांडी आहेत त्याला, बाकी सगळ्यांना पाच आहेत.
पण याच्यात आटा निडिंग वगैरे होतं, मग यात काय नाहीये?
सगळं होतं. ह्याच्यात एक मोठं भांडं नाही आहे फक्त. जर तुम्हाला हा वाला भांडं येत नाही, एवढं एकच कमी आहे.
हा, तेवढंच येत नाही. ओके, पण याच्यात कणिक वगैरे मळली जाते.
सगळं होणार.
आणि हे तुमच्याकडे केवढ्याला मिळेल?
हे आपल्याकडे बारा हजार सहाशे कॉस्ट आहे, एक्सचेंज करून सात हजार आठशेला बसेल.
हे सात हजार आठशेला बसेल. ते सेवन फिफ्टीचं टस्करवाला आठ साडेआठला बसेल, राईट? तुम्ही जी किंमत सांगितली ती.
त्याच्यात खासियत, हो, कांदा पण चिरला पाणी सुटत नाही.
हा, तुम्ही आटा निडिंग करून नाही ना दाखवत?
आटा निडिंग संपला आहे ॲक्च्युली आता माझ्या.
नाही, मी ते व्हिडिओ दाखवलेलं आहे तसंही करून. तर ज्या छोट्या फॅमिली आहेत त्या हे घेऊ शकतात, राईट?
हे अख्खा हळकुंडा सुद्धा बारीक होतो. त्याचा हवाय तर एक मिनिट डेमो दाखवू शकतो आपण.
हे कुठल्या ह्याच्यात दाखवत आहे?
A D C
हे आणि हे यात काय फरक आहे?
मॉडेल, चार भांडी आणि पाच भांडी.
पाच भांड्यात काय आहे? ज्युसर आहे का?
एक मोठा भांडा कमी आहे फक्त, हे जे दाखवलं तुम्हाला हे वाला नाही, मोठं भांडं फक्त, स्टीलचा मोठा भांडा, लिक्विडायझर सगळं मिळेल.
ज्युसर स्टीलचं, पण ज्युसर वगैरे आहे का?
हे आखी हळद हळकुंड टाकतोय आपण.
ओके, मग हे केवढ्याला आहे? हे ब्लू आहे ते कुठलं आहे? एक्सी, पण सेवन फिफ्टी वॉटच आहे.
A D C seven fifty watts, yes.
आणि हे केवढ्याला आहे?
हा घेतला चौदा हजार रुपये प्राईस आहे, एक्सचेंज करून आठ हजार सातशेला बसेल आपला कस्टमर.
आठ हजार सातशे. तो बेसिकली तुम्हाला मी इथे दोन चार मॉडेल्स,
हा हळकुंड बारीक होऊ शकतो.
सो तुम्हाला जे काय प्रॉडक्ट माहीत, हां बघू कसं झालंय.
हे एवढं हळकुंडाला पण बारीक करू शकतो. अजून पावडर हवे, पावडरपर्यंत आपण करू.
हे सेवन फिफ्टी what आहे ना? हां, ओके.
सेवन फिफ्टी वॅट्समध्ये आहे.
सो बेसिकली विडियमचं जर तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही यांचे वडील अप्पाबन चौकात असतात, हां तुम्ही रविवार पेठेत असतात, तर कुठल्याही दुकानात जा, त्यांना फोन करा, मी व्हिडिओत फोन देईन आणि ते तुम्हाला कन्सल्टन्सी देतील आणि कुठलं तुमच्या रिक्वायरमेंटला चांगलं आहे ते तुम्हाला सांगतील, बरोबर?
अपाळून चौकात मी रविवार पेठेत असतो, किंवा व्हॉट्सॲपला पण पाठवलं त्यांनी, त्या हिशोबाने आम्ही गाईड करू.
Okay.
What exactly do you do?
I am a YouTuber, Puneri Kaku.
Lovely, <laughs> lovely, lovely.
You can watch my video, Puneri Kaku और Pradnya Joshi.
And what exactly do you do? I mean, as, as in when you it's about Puneri Kaku, it's about everything happening in.
Everything in Pune. No, but I, I, whatever I like, I share with my, whatever I like, I share with my uh, Punekars or anyone who is interested.
I'm a content writer.
Is it? Oh.
Yes, I write in English. I have, I have my own. We have our own uh, digital marketing team as well.
Oh, is it?
There's a, there's a lot of things happening at our end as well.
Oh. Uh, no, no, no. I do everything on my own.
Fine, perfectly fine. That's perfectly okay.
Huh. I have about eight thousand five hundred subscribers. Uh.
Give me some details of yours.
<laughs> Puneri Kaku.
Puneri Kaku. Done.
Oh, yeah, Pradnya Joshi.
Pradnya Joshi.
Yeah.
Puneri Kaku, something I'll remember.
I'll, I'll include you here.
Thank you.
<laughs> Yeah. So इथे तुम्ही आता मला कोणतरी असंच क्वेरी विचारली तर त्यांना मी सांगितलं.
कडक वस्तू असेल आवाज लिक्विड असेल आवाज कमी होतो.
सो तुम्ही विडियमचा अजून पण काय काय, हे चेन्नईचा ब्रँड आहे आणि असं म्हणतात क्वालिटी वाईज चांगला आहे. आता तुम्ही ते चेक करा, पण मी तुम्हाला एक ओळख करून देते. मी काहीही असं नाही, पण मी तुम्हाला एक त्यांचं हे पण डेमो पण दिलेला आहे. मी कधीच रिमार्क्स देत नाही प्रॉडक्टबद्दल, मी तुम्हाला काय ते करतं आणि काय नाही करत तेवढंच दाखवते. तर इथे त्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स त्यांनी डिस्प्लेला ठेवलेत. पण माझी अशी तुम्हाला जर ते हवं असेल ना तर बेस्ट थिंग म्हणजे त्यांना कॉल करा, मी व्हिडिओत नंबर देते त्यांचा, आणि त्यांनाच विचारा की बेस्ट तुमच्या रिक्वायरमेंटला काय आहे. पण मी हे सांगेन की ज्याच्यात आटा निडिंग होतं तेच घ्या, आणि त्यांना विचारा की जर माझा आटा नीड नाही झाला तर तुम्ही बदलून द्याल का, ते पण विचारून तुम्हीच घ्या.
आप मुझे बताइए, मला हे सांगा, जर आम- काही बायकांनी आटा निडिंगसाठी तुमचं घेतलं तर ते आटा निडिंगचं ते पण चालेल ना जार?
हां,
म्हणजे तो छोटा आहे.
फूड प्रोसेसरचं जार सगळ्यांना आहेच ना, आटा निडिंगचा जार सगळ्यांना आहे.
हा, करेक्ट. आटा निडिंगचा जार घेतला आणि आटा निडिंग नीट नाही झालं तर तुम्ही बदलून द्याल का वरचं व्हर्जन?
होम सर्व्हिस आहे, कंपनीचा माणूस घरी येऊन डेमो देऊन जाणार.
नाही, पण जर नाही वर्क झालं तर दुसरा द्याल, वरचं व्हर्जन द्याल बदलून?
हां, नाही झालं नाही, दोन्हीमध्ये पॉवरचं घेणं देणं नाही आहे, because आटा निडिंग ह्याच्यावर मिक्सरवर नाही, ह्याच्यावर होत. हे गिअरबॉक्स
नाही, पण आटा निडिंग किती वॉट्सवर होतं?
साडेतीनशे वॅट.
ओके, पण हे तर सातशे पण आहे.
हां, हे गिअरबॉक्स आहे. तुम्ही साडेसातशे वॅटचा मिक्सर आहे,
नाही, पण माझं म्हणणं आहे, तुम्ही रेकमेंड माझ्या लोकांना जे येतील ना त्यांना कमीत कमी साडेसातशे तरी द्या, कारण पॉवर नसलं की ते के काय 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 होतं.
साडेसातशे वॅटच आहे आपलं. कंपल्सरी साडेसातशे वॅटपासूनच स्टार्टिंग आहे आपला.
हां, ठीक आहे. तुमचे वडील म्हणले म्हणून मी आज व्हिडिओ काढायला आले. ओके, आता हा टाकते मी चॅनलवर.
Yes, thank you.
Okay, हे विडियमचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, राईट?
हो,
हां, सो हे विडियममधनं आहे आणि तुम्हाला जे त्यांचे प्रॉडक्ट्स हवे ते तुम्ही बघा.
हे पण गॅस स्टोव नवीन आली आहे.
<laughs> हां,
त्याचं अख्खं बर्नर तुम्ही काढून धुवू शकता.
अरे वा, ग्रेट.
लाईफ टाईम वॉरंटी ग्लासला, पूर्ण प्रोडक्टला पाहिजे पाच वर्ष वॉरंटी आहे.
अरे वा.
एवढं हेवी ग्लास आहे,
आणि मग धुवायचं का? धुवू शकता तुम्ही?
अख्खं काढून तुम्ही नळाखाली धुवू शकता.
आणि बिल्टिन आहे का तुमच्याकडे? म्हणजे काय म्हण ओ, म्हणजे hob म्हणून पण करू शकता.
हे बिल्ट इन पण करू शकता. This is a convertible two in one, as a hob, as a cooktop.
काढून दाखवा ना सगळं, म्हणजे माझे प्रेक्षक एकदम इम्प्रेस होतील.
One, two and three
अरे वा, अरे वा, हा नवीन पद्धतीचा आहे.
अख्खं काढून धुता येतं.
ओ ओके. वड्या.
वेट ग्राइंडर आहे, ह्याच्यात आटा निडिंग पण होतं आणि खोबरा खवणी पण आहे.
हा, खोबरा खवणी पण आहे. कशी दाखवा, कशी लावतात.
हो, खोबरा खवण्याची ब्लेड काढ राहते गार्नेटच्या बॉक्समध्ये.
पण खोबरं आहे का तुमच्याकडे?
खोबरा नाही, याच्या डेमोची गरज नाही पडली. खूप आमचा हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे म्हणून.
ओके, याच्यात इडलीचं पीठ होतं आणि
इडली वड्याचं पीठ, सोलापुरी चटणी, वरवंटा पाटासारखा इफेक्ट येतो अख्खा करायचं असेल तरी, कारण आतमध्ये अख्खे दगड आहेत प्रॉपर.
ओके ओके ओके. हे काय आहे छोटं तिकडे? हे काय आहे?
गार्नेटचा बॉक्स कुठला?
हे हे
हे विटागो आहे, हे आमच्या मिक्सर सोबत आहे किंवा आमच्या फूड प्रोसेसर सोबत पण आम्ही देतोय.
ज्युसर.
न्यूट्री ब्लेंडर उलट्या मिक्सर्स घेतात त्याचं ऑल्टरनेटिव्ह हे तुमच्याच मिक्सरला बसेल.
हा हा ते हो, ओके. हे बघा, हे नारळ खोवायची खोबडी, पण ते ऑटोमॅटिक होतं का इलेक्ट्रिकली?
हो, हे अख्खं काढून
आणि इडलीचं अगदी मस्त होतं का थलथलीत?
प्रॉपर साऊथ इंडियन इडलीचं पीठ इडली होणार.
हे केवढ्याला आहे?
अकरा हजार रुपये प्राईस आहे, आपल्या कस्टमरसाठी सहा हजार सातशे नव्वदला.
हा, एवढंच? सहा हजार सातशे नव्वद.
हो,
ओके.
हे अख्खा तुम्ही ओपन करू शकता,
सो ज्यांना कोणाला बिझनेस करायचा आहे ते इडलीचं पीठ करायला घेऊ शकतील.
करू शकतात. हे फक्त ह्याच्यावर लावायचं आहे
हां, ओके
आणि हे मोटरवर फिरणार.
Okay, great. आणि मला एक सांगा की हे अ, अ, काय बरं, ह्याची किती मोटर किती कपॅसिटी आहे फक्त?
वन फिफ्टी वॅट्स ओनली. पीठ गरम नाही होत त्याच्यामुळे, पीठ जळतात बाकी वेट
वन फिफ्टी वॉट्सच आहे हे मशीन. ओ, पण one fifty watt is enough
More than enough for a wet grinder.
इडलीसाठी.
हो,
इडली इडली बॅटर आणि अजून काय होतं याच्यात?
इडली डोसाचं बॅटर, चटणी, आटा निडिंग, पीठ मळायचं पण आहे याच्यात.
याच्यात आटा निडिंग पण आहे, म्हणजे जर ते नाही घेतलं तर हे पण घेऊ शकतात.
हो, आटा निडिंग पण होत. हो, जरा इकडे मिक्सर फुटर जर असेल, वेट ग्राइंडर फक्त घ्यायचं असेल आणि कणिक मळायला हवंय मोठं भांडं, त्याला वेट ग्राइंडर म्हणतात.
याला वेट याला वेट ग्राइंडर म्हणतात का? बर. I think विडियमने खूप two in one, three in one खूप केलंय.